कोमल अमनवाडे, मी वर्ग सहावी शिकते. या पुस्तकाचे नाव सफर जगाची. याची लेखिका श्रीमती नीता भास्कर आरसुळे ताई. आम्ही हे पुस्तक वाचलं. वेगवेगळी माणसं सफ वेगवेगळ्या जागी जाऊन सफर करतात. तर मी घरीच बसून या पुस्तकाची मी वेगवेगळ्या देशात जाऊन या पुस्तक मी या पुस्तकातून सफर केली. जर हे पुस्तक मला मिळालं नसतं आम्हाला, तर या आम्हाला सफर जगाची आम्हाला वेगवेगळ्या देशाची सफर करता आली नसती, वेगवेगळ्या देशाची माहिती मिळाली नसती. हे पुस्तक वाचताना खूप आनंद झाला आणि वेगवेगळ्या देशाविषयी माहिती मिळाली. रशिया, ऑस्ट्रेलिया असे वेगवेगळे देश होते आणि या पुस्तकामध्ये खूप काही वेगवेगळ्या माहिती, नवीन काहीतरी शिकायला भेटल्या. आणि जेव्हा मी हे पुस्तक वाचत होते तेव्हा वाटू लागले की हे पुस्तक कधीच संपू संपू नये आणि हे पुस्तक मी वाचतच राहावे. वाचता वेळेस वाटू लागले की हे पुस्तक आता मी थांबूच नाही, वाचत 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 राहावे, कधीच यामधले खूप धडे राहावे, संपावेच नाही असं वाटू लागले. पण वाटू लागले की आपण जर हे पुस्तक वाचत राहिलं तर आपल्याला दुसरे पुस्तक वाचायला मिळतील मिळणार नाहीत. म्हणून हे पुस्तकही मी खूप या पुस्तकाची वेगवेगळ्या माहिती मिळवली. आणि हे जेव्हा पुस्तक मी पुस्तक वाचताना इतका आनंद झाला की आता मला वाटते की या बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कारामध्ये नीता सुरेताई आलेले आहेत आणि मला खूप आनंद वाटते की मा मी हे मी आम्ही हे पुस्तक माझ्या गटाने हे पुस्तक वाचलेलं होतं आणि या पुस्तकाची निवड केली तेव्हा मला खूप आनंद झाला. आणि आम्ही दरवर्षी तीन पुस्तकाची निवड करतो आणि या दोन पुस्तकाची आम्हाला समान गुण आले आणि तेव्हा आम्ही सफर जगाची या पुस्तकाची व एक सप्तरंगी पाऊलवाट इंद्रधनुष्य या पुस्तकाची निवड केली. हे पुस्तक खूप भन्नाट आहे. जर हे पुस्तक वाचलं तर आपल्याला यामधून नवीन काहीतरी शिकायला भेटेल. ज ज जग कसा सफर जगाची जग कसा असतो या पुस्तकातून कळालं. आणि जग आपण जर आपल्याला जग कसं आपल्याला मला हे जग कसं बघता आलं या पुस्तकातून मला जग बघता आलं. ताई, तुम्ही जर हे पुस्तक मला पा आम्हाला पाठवला नसता तर आम्हाला यामधल्या नवीन काहीतरी गोष्टी कळाल्या नसत्या आणि आम्हाला जगही पाहता आला नसता आणि आम्हाला जगाची सफरही झाली नसती. जर हे पुस्तक पाठवलं म्हणून मी तुमचे खूप खूप कृतज्ञता आहे. आणि अशी तुम्ही आम्ही तुमच्या शाळेत एक एके वेळी आलो होतो तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलं होता की मी नक्कीच तुम्हाला माझं पुस्तक पाठवेल आणि तो तो जे सांगितलेलं होतं ते ते पूर्णच केलं तुम्ही, यासाठी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.